वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसाच्या तडाख्यात चिंचखेडा बुद्रुक, तालुका जामनेर शेतशिवारात पार्वताबाई बाबुराव देवरे यांनी पाच हजार पाचशे खोड केळीचे लागवड केली होती. यात परवा वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसाच्या तडाख्यात चार हजार खोड जमीनदोस्त झाले असून पंच्याहत्तर टक्के केळीचे नुकसान झाले आहे. दरम्यान तलाठी यांनी पंचनामा केलेला असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी पार्वताबाई बाबुराव देवरे या शेतकऱ्यांनी आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य नामदार गिरीश महाजन यांच्याकडे केली असून शेतकऱ्यांचे तब्बल वीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी होत आहे. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner.